अर्चनाताई असेल, जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी एकत्रितपणे त्या विद्यार्थ्यांना देण्याचं काम आहे आणि ते आम्ही निश्चित करू.
बरं, कपिलजींना मला प्रश्न करायचा आहे. कपिलजी, एका बाजूला सरकार आणि सरकारचे प्रतिनिधी जर रस्त्यावरती उतरण्यासाठी तयार असतील तर मग आत्तापर्यंत हा मुद्दा फक्त पॉलिटिकली करेक्ट करणं इतकंच केवळ बाकी किंवा शिल्लक राहिलेलं आहे का? विद्यार्थ्यांना मुळात समसमान निधी वाटपासाठी रस्त्यावर यावं लागत असेल, तीन वेगवेगळ्या समाजासाठी केलेल्या या सोयी ज्या आहेत त्यामध्ये कोण आणि कुठे कमी पडताना दिसतं?
मुळात आता सगळ्यांचं आपण ऐकत होतो, रुपालीताई ठोंबरे आमच्या भगिनी ज्यावेळी त्या ठिकाणी बोलत होत्या त्या विद्यार्थ्यांच्या बाजूनं विद्यार्थ्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत आणि ज्या व्यथा विद्यार्थ्यांच्या आहेत त्याच व्यथा त्या या ठिकाणी मांडताना मला दिसल्या. जर खरंच सरकार म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या व्यथा समजत असतील तर आज विद्यार्थ्यांना रस्त्यावर येण्याची गरज काय आहे याचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे. मित्रांनो, प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या भविष्याचा आहे, प्रश्न या देशाच्या भविष्याचा आहे. या सरकारला सगळ्या गोष्टीसाठी पैसे आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल आज यांच्या लोकल बॉडीजच्या निवडणुकीत एका एका म्हणजे तुम्ही जर ग्रामीण भागातला अनुभव घेतला तर एका एका उमेदवाराकडे लाखो रुपये अनपेक्षितपणे इतके पैसे खर्च करायची तयारी आहे. पार्टीनं सुद्धा तशा पद्धतीची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
हम्म.
भ्रष्टाचारातून प्रचंड पैसे कमावता येतात. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या यांच्या इतिहास काढले, अनेक कॉन्ट्रॅक्टरांना त्यांच्या फायद्यासाठी अनेक योजना निर्माण केल्याचं आपण सांगू शकतो. त्यासाठी एक स्वतंत्र डिबेट जरी घेतली तरी या सरकारनं किती अनावश्यक गोष्टींवर उधळपट्ट्या केल्या, खर्च केला याचं उदाहरण आहे. देवाभाऊ नावाचे कॅम्पेन यांनी राबवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना Devendra Fadnavis नमस्कार करतायत आणि त्याच्यावर अनावश्यक लाखो रुपये खर्च करून त्या जाहिराती सर्व्हिस गल्लीत, शौचालयाच्या वरती, बस स्टँडवरती, बसवरती अनेक ठिकाणी लावले, खर्च केलेत. पण आज जेव्हा विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न येतो त्यावेळी मात्र सरकारकडे पैसे नाहीत. माझा पुन्हा एकदा आरोप आहे, रुपालीताईंनी ऐकलं पाहिजे. त्या म्हणतात की मी विद्यार्थ्यांच्या बाजूने बोलतो. रुपालीताई, तुम्ही अजितदादाच्या जवळच्या आहात, तुम्ही सरकारमध्ये आहात, त्यांच्या पक्षाच्या प्रतिनिधी आहात. अजितदादा जर तुमचं खरंच ऐकत असतील तर त्यांना सांगा की विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, अनावश्यक गोष्टींवरचे खर्च कमी करा, जाहिरातींवर खर्च कमी करा, देवाभाऊच्या कॅम्पेनवर खर्च कमी करा. पण रुपालीताई, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी विद्यार्थ्यांच्या फेलोशिप दिल्या पाहिजे. दोन, संस्थेमध्ये जो काही आता या ठिकाणी हे दिसतोय, सारथीला अलग न्याय, बार्टीला अलग न्याय, महाज्योतीला अलग न्याय, हे सुद्धा थांबवलं पाहिजे.
हम्म.
विद्यार्थी हे विद्यार्थी असतात, ते कोण्या जातीचे नसतात. तुम्ही आता सुद्धा विद्यार्थ्यांचं दुःख त्यांच्या बोलण्यातून तर समजलं की विद्यार्थ्यांचं जे काही संक विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांना फार चांगले समजले, त्यांनी आपल्या समोर विस्तृतवानं मांडले.
हम्म.
पण उपाययोजनाचं का उपाययोजना करण्याचं काम सरकार म्हणून तुमच्या अजितदादांचं आहे.
हम्म.
त्यांना सल्ला द्या, विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. OBC विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या आणि त्यांच्या स्कॉलरशिप, त्यांच्या हक्काचा निधी त्यांना वेळेवरती वितरित करा.
बरोबर आहे, महाज्योतीला त्याचा